तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोदमध्ये महाआवास अभियानाचा भव्य सोहळा. एकाच दिवशी पाच हजार लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित. जळगाव जामोद, बुलडाणा. राज्य व्यवस्थापन ग्रामीण गृह निर्माण विभागाच्या महाआवास अभियान अंतर्गत जळगाव जामोद मतदारसंघात भव्य प्रमाणावर घरकुल मंजुरी व हप्ता वितरण सोहळा पार पडला. प्रधानमंत्री आवास योजना टप्पा दोन अंतर्गत बावीस फेब्रुवारी रोजी पंचायत समिती जळगाव जामोद येथे हा कार्यक्रम संपन्न झाला. तालुका व ग्रामपंचायत स्तरावर या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. यामध्ये एकाच दिवशी नऊ हजार सहाशे लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी मिळाली, तर पाच हजार लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित करण्यात आला. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या पत्नी अपर्णा ताई कुटे यांच्या हस्ते लाभार्थ्यांना धनादेश वितरित करण्यात आले. संपूर्ण राज्यात महाआवास महोत्सव साजरा. पुण्यातील बालेवाडी येथे केंद्रीय गृहमंत्री अमितभाई शाह आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते वीस लाख लाभार्थ्यांना घरकुल मंजुरी प्रमाणपत्रे देण्यात आली. हा उपक्रम संपूर्ण राज्यभर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पंचायत समिती स्तरावर लाभार्थ्यांचा सन्मान करण्यात आला, तसेच विविध गावांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. सातपुडा पर्वतरांगांमधील अतिक्रमणधारकांना घरे. या अभियानाअंतर्गत सातपुडा पर्वतरांगेतील अतिक्रमणधारकांनाही हक्काचे घर देण्याची घोषणा करण्यात आली. चाळीस टप्प्या व गोमाल एक आणि गोमाल दोन येथील अतिक्रमणधारकांना लवकरच घरे उपलब्ध करून देण्यात येणार असल्याचे गट विकास अधिकारी यांनी स्पष्ट केले. सन्माननीय उपस्थिती आणि यशस्वी आयोजन. या सोहळ्यास पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप कुमार मोरे, सर्व सरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, पत्रकार आणि तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तालुक्यातील महिला, पुरुष आणि लाभार्थ्यांनी या कार्यक्रमाला भरभरून प्रतिसाद दिला. हा उपक्रम ग्रामीण भागातील नागरिकांसाठी घराच्या स्वप्नपूर्तीकडे एक महत्त्वाचे पाऊल ठरला आहे. महाआवास अभियानामुळे हजारो कुटुंबांना स्वतःच्या हक्काचे घर मिळणार असून भविष्यातही अशा योजनांचा लाभ अधिकाधिक गरजू नागरिकांना मिळावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. जळगाव उन्नती न्यूज चॅनल करिता सौ सरला राजेंद्र ससाणेची बातमी. जळगाव जा बुलडाणा.
जळगाव उन्नती न्यूज, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.